बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि दलितांच्या उद्धारासाठी लढणाऱ्या सर्व महामानवाला मी विनम्र अभिवादन करते. आणि इथे बसलेले उपासक उपासिका, बालक बालिका या सर्वांना माझा सवनीय जय भीम. माझे नाव थोरात प्रतीक्षा श्रीकृष्णा. आज आपण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. तरी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही सर्वांनी शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एकावन्न रोजी इंदूर जवळील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाई होते व वडिलांचे नाव रामजी असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई भीमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाचच हो पाचच वर्षाचे असताना मरण पावल्या. अशा या कवळ्या मनाला आईच्या प्रेमापासून वंचित राहावे लागले. एकोणीसशे साली सोलापुरात सरकारी शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रवेश घेतला. त्यावेळी ते महार एकच विद्यार्थी होते, त्यामुळे त्यांना बसण्याचे ठिकाण सुद्धा वेगळेच होते. तेथे त्यांना कोणी बोलत नसे, त्यामुळे त्यांचा एक फायदा झाला, तो म्हणजे पुस्तकांशी मैत्री. आपल्याला बरोबर एक तास अभ्यास होत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसाचे अठरा अठरा तास अभ्यास करत असत. त्यामुळे त्यांना अनेक पदव्या मिळाल्या, जसे की डॉक्टर ऑफ सायन्स. पाणी हे जीवन आहे आणि हे जीवन त्यांच्यापासून हिरावून घेतले होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार येथील चौदा तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह केला आणि सर्वांना पाणी मिळवून दिले. अस्पृश्यता म्हणजे असमानता ही देशाच्या प्रगतीचा धोंड आहे. अस्पृश्यता म्हणजे असमानता ही देशाच्या प्रगतीचा धोंड आहे, ती दूर केल्याशिवाय जगाचा विकास होणार नाही असे म्हणणारे कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. ज्ञान आणि विद्या हे केवळ पुरुषांसाठीच नाही, ज्ञान आणि विद्या हे केवळ पुरुषांसाठीच नाही तर ते स्त्रियांनाही आवश्यक आहे. खान तशी माती ही मन ध्यानात धरून जर आपली पुढील पिढी घडवायची असेल तर मुलींना शिक्षण दिलेच पाहिजे असे म्हणणारे कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. आपण मुलांना शिक्षण देण्यासाठी धडपड करतो, तसेच मुलींनाही शिक्षण देण्यासाठी धडपड केली पाहिजे. जर तुम्ही तसे कराल तर खरोखरच आपल्या देशाची प्रगती झपाट्याने होईल असे ठासून सांगणारे कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. भारतीय घटनेचा मसुदा तयार करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार सुद्धा म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्माचा विचार केला, पण त्यांच्या विचारात असणारा एकच धर्म होता, तो म्हणजे बुद्ध धर्म. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा दहा एकोणीसशे छप्पन साली नागपूर येथे बुद्ध धर्म स्वीकारलेला दिवस म्हणजे गौतम बुद्धाचा पुण्यमय दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंगी अनेक गुण होते. त्यापैकी पहिला निर्धाराने पक्के, शिक्षणाची तळमळ असणारे, कायदेतज्ञ असणारे कायदेतज्ञ असणारे, ग्रंथप्रेमी असणारे आणि विचारधर्मी असणारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिंहपरी गर्जना करून महिलांना जागृत करून गेले की नवरा सोडा पण नोकरी सोडू नका, कारण नवरा धोका देऊ शकतो पण नोकरी नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी तो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे मनाला हळहळून टाकणारे वाक्य.
असे मनाला हळहळून टाकणारे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले आणि जर ते खरोखरच आपण अंमलात आणले तर आपला देश कधीही कुठेही अपयशी ठरणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वतःचा आधार घ्या, स्वतःच्या बुद्धीला शरण जा, सत्यास शरण जा, सत्यास आधार द्या, सत्यास आधार द्या, दुसरे कुणालाही शरण जाऊ नका. सत्याग्रहाच्या बळावर अशक्य असणारी कामे पार पाडणारा थोर महापुरुष सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली अनंतात विलीन झाले आणि जाता जाता त्यांचे विचार देऊन गेले. म्हणून म्हणावेसे वाटते, ती पहा ती पहा बाबांची प्राणज्योती, ती पहा ती पहा बाबांची प्राणज्योती, तारकांच्या सुमनमाला, तारकांच्या सुमनमाला, देवत्यांना वाहताती, देवत्यांना वाहताती. अशा या थोर महापुरुषाला मी विनम्र अभिवादन करते. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद.
धन्यवाद थोरात.